नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी आणि प्रामाणिकपणे कर्मचाऱ्याला कारवाईची कारवाई करून जिल्हा परिषद नेमकं काय साध्य करतंय असा सवाल आज आंदोलन ठिकाणी अनेक जनतेनं उपस्थित केलाय. मागासवर्गीय कार्यकर्त्यांच्या कोणत्याही मागणीला उत्तर द्यायचंच नाही का असा सवालही या ठिकाणी उपस्थित होतोय. भ्रष्ट विस्तार अधिकारी कृष्णदेव रामचंद्र पाटील यांना प्रशासन पाठीशी घालतं का असा घणाघात अंकुश कांबळे यांनी आज जिल्हा परिषदेसमोर बसलेल्या उपोषण ठिकाणी उपस्थित केलाय. सुमारे 2 महिन्यांपासून कोकळे इथल्या सामाजिक कार्यकर्ते अंकुश निवृत्ती कांबळे यांनी कृष्णदेव रामचंद्र पाटील यांच्या विरुद्ध जिल्हा परिषदेला वेळोवेळी दिलेल्या पुराव्याच्या कोणत्याही प्रकारचा कारवाई न केल्यानं आज सामाजिक कार्यकर्ते अंकुश कांबळे यांनी थेट जिल्हा परिषदेला धडक देऊन उपोषणाचा हत्यार उपस्थित केले. जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाकडून आलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांना उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली. त्या दरम्यान उपोषणकर्ते अंकुश कांबळे यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालताय का असा खडा सवाल उपस्थित केला. अधिकारी पुन्हा निवृत्त होऊन माघारी गेले. दरम्यान काळात कृष्णदेव रामचंद्र पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती देण्याची टाळाटाळ केली. जे काय तुम्हाला विचारायचं असेल ते सामाजिक कार्यकर्त्यांनाच विचारावं असं म्हणून फोन ठेवून स्विच ऑफ करून ठेवला. सांगली जिल्हा परिषदेत झालेल्या भ्रष्टाचाराचा हा बाजार पाहता भ्रष्टाचाराच्या वर कारवाई करण्याची गरज आहे, पण जो निष्पाप कर्मचारी आहे त्याच्यावर मात्र बेधडकपणे कारवाई करण्याचा जिल्हा परिषदेमध्ये एक प्रकारे फंडाच झालाय. कर्मचाऱ्यांकडून पैसे उकळण्याचा धंदा या ठिकाणी मांडला आहे का आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना पैसे घेऊन पाठीशी घातलं जाते का याची तिकटीची चौकशी करण्याची मागणी यावेळी तात्काळ ग्रामपंचायत सदस्य अमित कांबळे यांनी केली. श्रीपती शिंदे, माजी चेअरमन विकास सोसायटी कोकळे, आरपीआयचे अध्यक्ष रामकृष्ण हेगडे, सुरेश कांबळे, शांताराम आयवळे, आनंद कांबळे, राजराम गेजगे, केतन कांबळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.